आज मे महिन्याचा दुसरा दिवस म्हणजेच मातृदिवस. पण तुम्हाला माहिती आहे का मातृदिवसाची सुरुवात कशी झाली? यामागे एक गोष्ट आहे आणि आज आपण तीच गोष्ट समजून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse, निंगोट, Australia, Melbourne वरून आपल्यासोबत बोलत आहे. आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अमेरिकेत सिव्हिल वॉर सुरू व्हायच्या आधी रिव्हिस जर्विस या बाईने Mother's Day वर्क या नावाचा एक क्लब स्थापन केला. हा क्लब व्हर्जिनिया प्रांतात होता आणि त्यांनी तेथील स्थानिक महिलांना एकत्र करून या क्लबची स्थापना केली. यामध्ये त्यांनी आईने मुलांची काळजी कशी घ्यावी याचा सखोल अभ्यास करून प्रात्यक्षिके दाखवून त्याचे प्रशिक्षण देण्यात आले. पुढे तेथे सिव्हिल वॉर सुरू झाले आणि अमेरिकेत गृहयुद्धाचा भडका उडाला. तर आपल्या देशातील अशांतता थांबवण्यासाठी या Mother's Day वर्कमधील महिलांनी एकत्र येऊन यामध्ये पुढाकार घेतला. पुढे युद्ध संपले, पण Mother's Day वर्कमधील महिलांचे एकत्र येऊन काम करणे सुरूच होते. त्यामुळे रिव्हिस जर्विस यांची मुलगी ॲना जर्विस हिच्या कल्पनेतून या सर्व महिलांसाठी एक कृतज्ञता दिवस असावा असे तिने व्यक्त केले. ॲना जर्विस यांनी या सर्व मातांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात यावी म्हणून सर्वप्रथम मदर्स डेचं सेलिब्रेशन एका चर्चमध्ये केलं आणि त्यांनी पुढे हा Mother's Day संपूर्ण जगामध्ये साजरा व्हावा यासाठी सह्यांची मोहीम सुरू केली. पुढे त्यांच्या लढ्याला यश आले आणि 1914मध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष वुड्रो विल्सन यांनी मे महिन्याच्या दुसरा रविवार हा Mother's Day साजरा करण्यात येईल असे जाहीर केले. तेव्हापासून पाचही खंडांमध्ये म्हणजेच अमेरिका, आफ्रिका, Australia, एशिया आणि युरोप या पाचही खंडांमध्ये सगळीकडेच Mother's Day, मातृदिवस हा साजरा होऊ लागला. भारतामध्ये सुद्धा मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारला, यावर्षी 12 मेला हा मातृदिवस आहे, त्या दिवशी हा साजरा होणार आहे. कोणतीही आई तुम्हाला माझा दिवस साजरा करा असे म्हणणार नाही, पण मग मदर्स डेच्या दिवशी आपण काय करायचं? तर आईला आवडणाऱ्या भेटवस्तू द्यायच्या, आईला आवडणारे आपण पदार्थ करू शकतो. तुम्ही जर लिहित असाल, कविता करत असाल तर आईवर कविता किंवा आईला एखादं पोस्टकार्ड तुम्ही देऊ शकता. आईसोबत तुम्ही बाहेर जाऊ शकता, तेवढा वेळ तुम्ही आईला देऊ शकता. तर येत्या 12 मेला हा Mother's Day आपण आपापल्या पद्धतीने, वेगवेगळ्या पद्धतीने सर्वजण साजरा करूया. या जागतिक मातृदिनानिमित्त मी सर्व मातांप्रती आदर, सन्मान आणि प्रेम व्यक्त करते. असेच हसत रहा, आनंदी रहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.